बातमी क्रिकेट विश्वातील. टीम इंडियाने केला मोठा कारनामा, शुभमन गिलच्या नेतृत्वात घडवला इतिहास. ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. इंग्लंडविरुद्ध एजबस्टन येथील दुसऱ्या कसोटी सामन्यात भारतीय संघाने उत्कृष्ट फलंदाजी केली आहे. शुभमन गिलच्या द्विशतक आणि शतकाच्या जोरावर टीम इंडियाने कसोटी इतिहासात प्रथमच ऐतिहासिक कामगिरी केली आहे. भारतीय संघाने दुसऱ्या कसोटीत दोन्ही डावात 1000हून अधिक धावा केल्या आहेत. सर्वच फलंदाजांनी दमदार कामगिरी केली. शुभमन गिल, यशस्वी जयस्वाल, ऋषभ पंत, KL Rahul आणि रवींद्र जडेजा यांनी भारताच्या ऐतिहासिक धावसंख्येत मोठे योगदान दिलं आहे. गिलने एकट्याने या कसोटी सामन्यात 430 धावा केल्या आहेत. यासह भारताने पहिल्यांदाच एका कसोटी सामन्यात 1000हून अधिक धावा करण्याचा विक्रम आपल्या नावे केला. शुभमन गिलच्या नेतृत्वात टीम इंडियाने इतिहासात प्रथमच 1000हून अधिक म्हणजेच 1014 धावा केल्या आहेत.